कन्नडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्रमांक क्रमांकाला त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी सुरेश सरासिंग शेळगे भुगावकरांचा मान्या या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरती लावली गाडी रोकडेश्वर प्रसन्न समर्थाजी शेर वेगळे घोटावडे मुलसे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकामध्ये दोन गाड्यामध्ये सामना निकाल झाला त्यामुळे दुसरा क्रमांक आणि तिसरा क्रमांक दोन्ही क्रमांकाची रक्कम एकत्र करून दोन्ही बैलगाडी मालकांना देण्यात येणार आहे आजच्या मैदानातील दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरती धावलेले आणि कुमारी काव्या मंगेश चोंदे फैलवान मयुरप्पा नवडे रुद्रा पक्षागृह गाव महाराष्ट्र केसरी रायफल बँक भुगाव आणि तास क्रमांक आठ वरती लावलेली गाडी प्रकाश शेठ शंकरराव अगळमे सरपंचा या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देऊन द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये मानकरी आणि आजच्या मैदानातील पुणे जिल्हा केसरीचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरती धावलेली लेडी सरपंच केरवा शेठ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा पुन्हा एकदा संयोजक कमिटीच्या वतीनं